श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. 2024 या वर्षात केवळ एकच अंगारकी चतुर्थी असून ती 25 जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल 21 चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरात या झाडाचं फक्त एक मूळ घेऊन यायचं. हे मूळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण दारिद्र्य ते तर नष्ट होणारच आहे, पण साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येण्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. ही संधी फक्त वर्षातनं आपल्याला एकदाच मिळते, ती सुद्धा अंगारिका संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
तंत्रक्रियांमध्ये विविध झाडांनी रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाचं पान अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. या कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्याचबरोबर रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी प्रतिमा असते. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही कोणत्याही नकारात्मक शक्तीचा परिणाम होत नाही आणि त्या घरावर कधीही जादूटोना, मंत्रतंत्र यांचा वाईट प्रभावसुद्धा पडत नाही. त्या लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपासुद्धा असते. त्याचबरोबर रुईची पानं ही बजरंगबलींना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि मंगळवारी जर आपण रुईची पानं बजरंगबलींना अर्पण केली तर त्यामुळे त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व दुःख, सर्व संकट दूर होतातच होतात, पण कुंडलीमध्ये असणारा मंगळ दोष सुद्धा दूर होतो. जर आपल्या कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, त्याचबरोबर आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश सुद्धा प्राप्त होत नाही. त्याचबरोबर रुईच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी रुईच्या झाडाचं एक मूळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर आपल्याला रुईच्या झाडाजवळ जाताना एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं, त्याचबरोबर 2 अगरबत्त्या घेऊन जायच्या. सर्वप्रथम आपल्याला रुईच्या झाडाला जल हे अर्पण करायचं, त्याचबरोबर दोन्ही अगरबत्तीने हे झाड जे आहे ओवाळून टाकायचं, त्याचबरोबर झाडाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. त्यानंतर हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांची क्षमा मागायची, ह्या रुईच्या झाडाची क्षमा मागायची आणि आपल्याला बोलायचं की ह्या झाडाचं मूळ जे आहे मी माझ्या घरी घेऊन चाललो आहे, जेणेकरून माझ्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष हे दूर होऊन माझी कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला रुईच्या झाडाचं एक मूळ, अगदी छोटंसं मूळ आपल्याला तोडायचं. तोडताना आपल्याला चाकू किंवा सुरीच्या मदतीने हे तोडायचं नाही, हाताने अलगद आपल्याला हे मूळ जे आहे ते तोडून आपल्या घरी घेऊन यायचं. हे मूळ घरी घेऊन आल्यानंतर त्या मुळाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुसल्यानंतर आपल्याला हे मूळ जे आपल्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. त्या मुळाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये हे मूळ आपल्याला ठेवायचं आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली घेऊन आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि आता ह्या पोटलीवर आपल्याला काही विशेष सेवासुद्धा करायच्या आहेत. ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांचं अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाणारे संकटनाशक स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. संकटनाशक स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं. तुम्ही ओम गण गणपते नमः बोलू शकतात किंवा तुम्ही ओम श्री विघ्न हर्ताय नमः या दोन्ही मंत्रापैकी तुम्हाला जो पण मंत्र येतो त्या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा जप हा करायचा आहे. ह्या सर्व सेवा ज्या आहेत गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात आणि ह्या सेवा त्या मुळावर केल्यामुळे ते मूळ जे आहे ते अभिमंत्रित होतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे मूळ आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवून द्यायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे मूळ आपल्याला तिथेच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते, म्हणजे तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30 ही जी वेळ असते त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या पोटलीला जे आहे आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यानंतर ती पोटली तिकडनं आपल्याला उचलायची आहे. आता ही पोटली जी आहे ती आपल्या घरामध्ये असणारी आपली तिजोरी आहे तिथे तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला उजव्या साईडला तुम्ही लटकवू शकतात. ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आज दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे मूळ घेऊन या, कारण फक्त संध्याकाळच्या अगोदर तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि त्यावर सेवा करायची, कारण संध्याकाळनंतर आपण कोणत्याही झाडाला स्पर्श हा करत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.